मित्रांनो, जय हिंद. तुमच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आयुष्य साधेपणाने जगावे. आपल्या आयुष्याचे निर्णय स्वतः घ्या, ते कुणालाही विचारून घेऊ नका. पहिल्याच भेटीत कुणाला चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका. अडचणीमध्ये देखील आनंदाने जगायला शिका. फळाची अपेक्षा न करता निस्वार्थ कार्य करीत राहा. एक दिवस त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. पाच गोष्टी कधीही तोडू नका. विश्वास, वचन, मन, नातं आणि मैत्री. या दोन गोष्टी कधीही करू नका. खोट्या माणसावर प्रेम, खऱ्या माणसाबरोबर टाइमपास. तुमच्या या तीन गोष्टी जो समजून घेईल त्याच्यावर विश्वास ठेवा. हसण्यामागे लपलेले तुमचे दुःख, रागामागे दडलेले तुमचे प्रेम, तुम्ही शांत राहण्यामागचे कारण. तुमच्या आवाक्या पलीकडच्या कामामध्ये तुमचा किमती वेळ वाया घालू नका. ज्या व्यक्तीला तुम्ही सर्वात खास मानता तिच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवा. वाईट आणि धोका देणाऱ्या व्यक्तीला केव्हाही माफ करू नका, मग ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असो. चिंता करू नका. संत कबीर सांगून गेले आहेत, चिंतेमुळे चतुराई घडते, दुःखामुळे शरीर आणि पापामुळे लक्ष्मी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला नवीन नवीन व्हिडिओ बनविण्यासाठी प्रेरित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.